अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच रे काना तू, मुळीच काना न तुझ्यासाठी, मुळीच रे काना तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नको रे काना रानात तुझ्यासाठी आले वनात, आले वनात काना. मुळीच नव्हतं रे काना तुझ्यासाठी आले मी वनात, वनात रानात, वनात नव्हतं.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यात भारी यांनीच केलं, ह्यांनाच बक्षीस. हा.
मुळीच नव्हतं रे काना मी तुझ्यासाठी आले वनात.
हा, मुळीच नव्हते रे काना.
जाऊ दे आता. मुळीच नव्हतं रे काना मी तुझ्यासाठी आले रानात.
या, गाणं गाणं कुठलं आहे? हा.
मुरली वाजवितो काना कुंदवडा, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना, तुझ्यासाठी आले वना.
डान्स करून म्हणायचंय हो, भारी करणारा बक्षीस आहे पैठणी. दोघींना पैठणी, दोघींना नथनी देऊ बस.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
भारत माता की जय.
माझ्या मनात तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना.
फुल धमकी द्यायला लागली बिचारी. गाव आलो या.
मुळीच नको रे.
नव्हतो नाही, नव्हते.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मुळीच नव्हतं रे काना.
यो यो हनी सिंग बाबूजी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
I am disco dancer.
मुळीच नव्हतं रे काना
बाबूजी धीरे चलो.
तुझ्यासाठी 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 आले वनात.
धन्यवाद दत्ता. भाऊंना पप्पाला लिंक पाठव आजच्या कार्यक्रमाची लगेच. हा, भाऊंना सांग फोन करून. हा या. अरे तुम्ही मग होते ना? हो, वा वा वा. नको नको, तसं नको. हा या. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
त्यांचा बी बघ ना पॅटर्न. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
कुछ तो कहो चुप ना रहो.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या,
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
कसला आवाज आहे हा भंगारवाले.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
त्यांनी काय नाही गोदडी धुतली आणि वाळू घातली.
मुळीच रे काना तू, मुळीच काय, मुळीच काना न तुझ्यासाठी मुळीच रे काना तुझ्यासाठी आले वनात, मुळीच नको रे काना रानात तुझ्यासाठी आले वनात, आले वनात काना. मुळीच नव्हतं रे काना तुझ्यासाठी आले मी वनात, वनात रानात वनात.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यात भारी यांनीच केलं, ह्यांनाच बक्षीस. हा
मुळीच नव्हतं रे काना मी तुझ्यासाठी आले वनात असा.
हा, मुळीच नव्हते रे काना.
जाऊ दे आता. मुळीच नव्हतं रे काना, मी तुझ्यासाठी आले राणा.
जाऊ का ताई आता मी? आज पेमेंट बी नाही जमा करून घेतला तर गेलो असतो मगाच मी. संपलं म्हणलं असतं कार्यक्रम. या हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा.
पाऊले चालती पंढरीची वाट,
ती पंढरीची वाट,
सोडून या गाठ पाऊले चालती
पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
हे तर वाईन शॉप आहे आपल्या इथं. नाही संध्याकाळी जरा डोकं मोकळं करावं म्हणतो, बियर लावून डोक्याला. ते गाणं कुठलं होतं, काय चाललं, छान म्हणले. अम्मा आपडी पोडो पोड नाही, जे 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 ते आहे तेच म्हणायचं. हा
राधे
नाही नाही नाही, ते मुळीच नव्हतं, तसलं काय नाही आमचं. जे
मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मी येडी झाले ग बाई, मी येडी झाले ग.
तुझ्यासाठी करीन संसार कर, तुझ्यासाठी सोडीन घरदार, सोडीन संसार.
भाजीवाले
मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हता रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
हे पाठीने घोंगडा घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की रे. वा वा. इकडे यांना एक साडी देऊ आपण, टाळ्या वाजवा. खूप भारी म्हटलं. कुठल्या गावचे तुम्ही?
मोठा माळ.
मोठा माळ.
सुशीला जयराम पवार, मोठा माळ.
तुमचं नाव काय?
सुशीला जयराम पवार.
काय करता तुम्ही?
काय नाही, शेती काम करतो, काय करायचं?
चलो होम मिनिस्टरला. बरं बरं बरं, यांना साडी देऊया, छान वाटते माऊली ही. तुम्हाला पैठणी बक्षीस. छान. काय झालं, रडायला आलं? हा, आनंद वाटतोय
आनंद वाटतो आम्हाला.
तुम्हाला? वाटतो आम्हाला, मिलिंद वाटतो. हा ना, नवीन पोपट आनंद मिलिंद शिंदे. हा वा, अरे तुमचं झालंय का? गडबड केली जॅकेट लावून. भाऊला पाठवली.
नाव सांगू? माझे नाव गायत्री भरत गावित.
माझं नाव Kranti Malegaokar, दत्ता शिंदे, सुशीला पवार.
सुशीला जयराम पवार.
जयरामचं माहित नाही मला, सुशीला पवार माहिती आहे.
सुशीला पवार मोठा मा.
हा, Kranti Malegaokar छोट माळा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
कुठला रस्ता
तुला चिंतामण चौधरी.
गाणं काय गाणं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
म्हणा हो, म्हणा ना.
म्हणा म्हणा. ओम भगभुगेन भागोदरी भगनाश योनी योनी भट स्वाहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा मायात. हा,
मुळीच नव्हतं रे काना तुझ्या मनात, तुझ्यासाठी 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 मी आले वनात, अरे तुझ्यासाठी मी आले वनात.
जा महागारी आता. त्या गाण्याला काही ताकदच नाही ना. वा जी, बोलो बहनजी.
भीमा झुलू गावीत.
पुढे
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी आले वनात. मुरली वाजवितो काना वृंदावनात, मुरली वाजवितो काना वृंदावनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, काना तुझ्यासाठी आले वनात, काना तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडीन घर.
उचल उचल, बस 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 बस.
बिचारी असं 5 किलोमीटर आवाज जाईल.
रवीना विष्णू गुंबाळ.
रवीना कोणी ठेवले नाव?
आई.
आई ना? आई काय गोविंदाची फॅन होती काय?
माझ्या मामाचं नाव गोविंदाच आहे.
तुझ्या मामाचं नाव गोविंदा आहे.
गोविंदा.
वा वा वा. आणि पप्पाचं काय कादर खान? आणि पुढं <laughs> आवाज येते इथं बाईक मध्ये लागू बरं. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
नाव सांगते गाणं.
काय पण सांगा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
माझे नाव रोहिणी वसंत गवळी.
गवळी आला होता द्यायला. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना.
भुमरो भुमरो श्याम रंग भुमरो, ऐसे देखो ना मुझे डर लगता है. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना.
नाव नका सांगू, वेळ चाललाय. हा,
मुळीच नव्हता रे काना.
मुळीच नव्हते रे काना
ए थांब ना, थांब ना.
तुझ्यासाठी आले वना.
<laughs>
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
आले म्हणा, बर जावा घरी मग. हा
मुळीच नव्हतं रे काना मा,
मुळीच मुळीच नव्हतं, मुळीच न.
हा, रोहित मोरे ड्रायव्हर यांनी गाडी जवळ जायचं पटकन. चलो मी गाणं म्हणतो, तुम्ही फक्त डान्स करा. भारी करणारा पैठणी साडी देऊ. रेडी? मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार,
तुझ्यासाठी सोडीला घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
ए मुरली वाजवितो काना कुंजवनात,
मुरली वाजवितो काना
कुंजवनात.
तुझ्यासाठी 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 आले वनात
रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात,
खरंच कान्हा
तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी
एकादशी तुझ्यासाठी राहिले उपवाशी,
तुझ्यासाठी धरली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी.
ए मुरली वाजवितो काना कुंजवनात,
मुरली वाजवितो काना
कुंजवनात.
तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच
काना. इकडे. 1 2 3 पुढं थांबा, बाकीच्या बसा मागे. आणि त्या आजी एक या पुढं. ताई, या चौघींना आपण छान बक्षीस देऊया. ह्यांचा तुझ्यासाठी सोडीला संसार दिले, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी सोडीला संसार.
ए मुरली वाजवितो काना कुंजवनात,
मुरली वाजवितो काना
कुंजवनात.
तुझ्यासाठी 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 आले वनात.
उचल, उचल,
हे कान्हा रे, तुझ्यासाठी, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
अहो, बरोबर केलंय ना चौघींना निवडलेलं बरोबर आहे का? तुम्ही टाळ्या वाजवून सांगा ना मला. खरं म्हणजे असं नको व्हायला की तुम्ही नाही म्हणायला पाहिजे की याला चुकीचं निवडलं. तिघींनी छान डान्स केला होता. कोण येतं बक्षीस द्यायला? दादा, आदरणीय ताईसाहेब.